ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. नाशिकचा शहीद जवान निनाद मांडवगणे यांचं पार्थिव रात्री नाशिकच्या ओझर विमानतळावर दाखल झालं. तिथे शहीद निनादला वायुदलानं श्रद्धांजली वाहिली. उद्या सकाळी शासकीय इतमामात निनादवर अंतिम संस्कार होणार आहेत. त्या दृष्टीनं प्रशासनातर्फे तयारी देखील पूर्ण करण्यात आली आहे. दरम्यान शहीद निनादच्या पत्नीनं फेसबुक सोशल मीडियावर देशभक्ती दाखवणाऱ्या आणि लष्कराला सल्ले देणाऱ्यांना चांगलंच सुनावलेलं आहे. जर देशभक्ती दाखवायची असेल तर सैन्याचा फेसबुकवर उपदेश देऊ नका, अशा शब्दात शहीद निनादच्या वीर पत्नीनं प्रतिक्रिया दिली आहे. ओझर विमानतळावर जेव्हा निनादचं पार्थिव आलं त्यावेळेस मात्र सगळेच हेलावून गेले होते, कारण कर्तव्य बजावत असताना निनादला वीरमरण आलं.
निनाद को छुट्टी मनाने से ज़्यादा ये इंटरेस्ट होता था हम लोगों को बताने में कि वो जहाज़ उड़ रहा है, वो कौन सा जहाज़ है, वो किसका है। उसका इंटरेस्ट इतना ज़्यादा था अपनी फ्लाइंग में और एयरफोर्स के लिए फ्लाई करने में।
हम्म हम्म. हमेशा यही बातें रहती थी.
वो हमेशा हमको कुछ ना कुछ इसके बारे में बताया। हम बाय एयर भी ट्रैवल कर रहे हैं तो वो यही बताता रहता था, ये इसका एंगल है, ये इसका ये है, ये इसका वो है, छोटी छोटी टेक्निकलिटीज।
जो हमारे सर पर से जाती.
मोठा प्रसंग तर ओढवलेलाच आहे, पण मला अभिमान पण आहे की मी त्याची आई आहे, की त्याने मला आई होण्याचं भाग्य दिलं आणि वीरपुत्राची आई मी झालेली आहे. दुःख तर आहेच मला, कारण त्याच्यानंतर आता माझ्यावर जबाबदारी आहे, आमच्यावर, माझ्या सुनेची आहे, नातीची आहे, ते आम्ही सर्व पार पाडूच, तो काही प्रश्न नाही आहे. पण तो आम्हाला सगळ्यांना अर्ध्यात सोडून गेला. अजून तो राहिला असता तर अजून देशासाठी त्याने काम केलं असतं. आणि त्याला पहिल्यापासून फौज ही महत्त्वाची वाटत होती, देशासाठी काही करावं.
त्याला कमर्शियल पायलट व्हायचं नव्हतं, त्याला एअरफोर्समध्येच पायलट व्हायचं होतं, ही त्याची मुख्य हे होती.
हं. पण त्याला संधी आली होती अशा वेळेस कमर्शियल पायलटची किंवा असं काही?
नाही म्हणजे कमर्शियल पायलट होण्याचा त्यांनी कधीच हे विचारच केला नाही. तो म्हणाला, मला फक्त एअरफोर्समध्ये एअरफोर्समध्येच जायचं आहे. आणि त्या एकाच जिद्दीने त्यांनी त्याचा सगळं प्रयत्न केले. पुढे जायचं होतं त्याला परमनंट कमिशनच्या शॉर्ट सर्व्हिस मिळालं तरी त्याच्यात तो गेला.
एअरफोर्समध्येच त्याला.
पुढे परमनंट होतातच जनरली, कारण एवढे शॉर्टेजेस आहेत एअरफोर्सकडे ऑफिसरचे की तेही तसे लवकर सोडत नाहीत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.